आता खरं तर आम्ही तुम्हाला अख्खं हॉस्टेल फिरवणार होतो, पण मला माहिती तुम्हाला वरती चालता येणार नाही. आम्ही सहा मजली फिरून आलो साहेब. इतकी वाईट परिस्थिती आहे की त्या लिफ्टच्या ठिकाणी कचरकुंडी केलेली तुम्ही. लिफ्ट नाही पोरांना. अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नावाने हॉस्टेल आहे, त्याला त्याला तुम्ही थोडा मान ठेवला पाहिजे. तुम्ही दोन मुलांचा जीव घालवलाय, हा मी मी आता आरोप करतोय तुमच्या समोर. आणि खरं हे आम्ही Maharashtra विद्यार्थी सेना सहन करणार नाही. हा मुलगा वेदांत सोनवणे आमच्या बरोबर, आम्ही साहेब ठाकरेंचं जेव्हा आंदोलन झालं तेव्हा आमच्या बरोबर आंदोलनात सहभागी होता विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी. आज तो आमच्यात राहिलेला नाहीये. आणि एकुलता एक पोरगा, त्याचे आई वडील काल जालन्याला जाण्यासाठी त्यांच्याकडे अँब्युलन्स नव्हती, ती अँब्युलन्स पण आपण महानगरपालिका देऊ शकलो नाही. हे दुर्दैव आहे. केला का एक तरी फोन त्याच्या आई वडिलांना? खैरेच्या आई वडिलांना फोन गेला का? काय होतं साहेब, जेव्हा आपण एखाद्या विद्यार्थ्याला हॉस्टेलमध्ये हे हे सगळे विद्यार्थी I L S college, engineering college, पुण्यातल्या चांगले चांगल्या कॉलेजचे विद्यार्थी आहेत. हे इथं काय आहेत? यांची मजबुरी आहे. हे आज ना उद्या पुण्या भारताचं भविष्य आहे आणि यांची मजबुरी म्हणून ते इथं आहेत. त्यांच्याकडे पैसे असतील तर तुम्ही नसता का चांगल्या हॉस्टेलला राहिला किंवा फ्लॅटमध्ये राहिला असता? तुमची मजबुरी म्हणून तुम्ही इथं आहे. आणि असं असताना जर तुम्हाला जर सोयी सुविधा महानगरपालिका देत नसेल, मी मी आता स्वतः मच्छरचे ते हे तुम्हाला प्रत्येक रूम मध्ये द्यायला मी आणले. गरम पाण्याची सोय नाही इथं, गरम पाणी भेटत नाही, पोरं गार पाण्याने आंघोळ करतायत, बाथरूम अस्वच्छ, इतके अस्वच्छ की साहेब तुम्हाला जर दोन नंबर किंवा एक नंबरला जायचं असेल ना, तुम्ही पण तिथं बसू शकत नाही. आणि या पोरांना आपण तिथं पाठवतो, इतके अस्वच्छता साहेब. साहेब माझं मी तुमचा आदर करतो साहेब, मी तुमच्या कामाची पद्धत बघितली, पण हे साहेब हे काम बघून मला खरंच आतापर्यंत जेवढा आदर केला सगळ्यावर पाणी फिरलं.
विद्यार्थ्यांचा जीव घेणारा पुणे पालिका प्रशासनाचा, विद्यार्थ्यांचा जीव घेणारा पुणे पालिका प्रशासनाचा.
मी आता बकोरिया साहेब जे समाज कल्याणचे राज्याचे आयुक्त आहेत त्यांना पण हे सगळे व्हिडिओ पाठवले. त्यांनी त्यांनी आता हे बघा साहेब, हे अशी संडास
इकडे दाखवा, इकडे दाखवा.
अरे बेड खाली ढेकणं ढेकणं, अहो ढेकणं आता कुठं दिसत नाही, ते
हा
साहेब काल सांगितलं, काल साहेब टाकी साहेब येऊन गेले, आज टाकी
इथं ढेकणं शोधायला इथे यायला लागेल तुम्हाला.
खुर्ची खाली दाखव, खुर्ची घे खाली.
अजूनपर्यंत सापडले.
आम्हाला सांगितलं टाकी काल साफ केली.
ब्लॅक खुर्ची घे.
हीच का खुर्ची?
हा दुसरी बघा ना, ब्लॅक प्रत्येक ब्लॅक खुर्ची खाली ढेकणं.
एक खुर्ची घेते एक.
एक खुर्ची बघू एक साहेब
ती नाही, ती नाही, ती नाही.
नाही काळी काळी
काय याच्या त्याच्या खाली.
ब्लॅक मध्ये खूप दे.
साहेब, हे इतका घाण आहे ना, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमची आहेत ना, म्हणजे मला सांगायला दुःख वाटतंय मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, मी तुमच्या बाजूने बोलतोय. हे याचे
साहेब या खुर्च्या आहेत, या महानगरपालिका खुर्च्या आहे, ह्याच्यामध्ये सगळी ढेकणं आहेत, ढेकणं सगळी ढेकणं ह्याच्यामध्ये आहेत.
ही बघा, ही ढेकणं ढेकणं सर बघा, ही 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 बघा ढेकणं दिसते का?
या आयुक्त किंवा हे जे काय अधिकारी आहे ज्या खुर्च्यावर बसतात त्या एकदम व्हील चेअर, आराम चेअर खुर्च्या आहेत आणि मुलांना अभ्यासामध्ये करायला, अभ्यास करायला ह्या अशा ढेकणाच्या खुर्च्या आहेत तिथं.
आज पाण्याचं फिल्टर यांच्या ऑफिसमध्ये आहे आणि पोरं घाण टाकीचं नाळाचं पाणी प्यायचे.
हा हा
त्या टाकीचे टाकीचे पाणी एवढं घाण आहे की तुम्ही बघू शकत नाही.
गार पाणी करून देतो.
सोलार सिस्टीम लावली, एकही चालू नाही. लिफ्ट बसवली, मग एवढे करोड रुपये जे विद्यार्थ्यांच्या नावाने आले ते गेले कुठं?
चोरले यांनी.
पैसे पैशाचा विषय नाही, विद्यार्थ्यांना सुख सुविधा भेटल्या पाहिजे. साहेब तुम्ही जे आज केलं ना, आई शपथ निश्चितार्थ मी हे आंदोलन सोमवारी करणार होतो, पण मी मला जेव्हा ते तुम्ही लावलेलं आहे की हे फोर्स नोटीस आली ना की इथं राहणाऱ्या ज्या विद्यार्थी जर आजारी पडला किंवा अपघात झाला तर त्याची सर्वस्व जबाबदारी विद्यार्थ्याची, ही कुठली जबाबदारी? अशी जबाबदारी झटकून चालणार आहे? अहो साहेब, तुम्ही तुम्ही यांना मदत तुम्ही यांना मदत केली पाहिजे होती.
ते आजारी कशामुळे पडतात ते कारण कारण तुम्ही आहे ना,
यांच्या आई वडिलांना हॉस्पिटल अँब्युलन्स दिली पाहिजे होती.
या- आज या ठिकाणी आपण येणार Maharashtra नवनिर्माण सेना इथं आंदोलन करणार म्हणून यांनी महानगरपालिकेचे पंधरा वीस गार्ड इथे आणून ठेवलेत.
साहेब ही सेक्युरिटी ऐका ना साहेब, हा ऐका ना साहेब, आम्हाला Maharashtra नवनिर्माण सेनेला तुम्ही पोलीस बोलवा, मिलिटरी बोलवा, कुणी बोलवा, हो साहेब तुम्ही कुणी बोलवा, आम्हाला Maharashtra विद्यार्थी सेनेला काय फरक पडत नाही.
आता गार्डचा काय उपयोग नाही इथं, विचारा. हा एवढे गार्ड इथं. हा काय फरक पडत नाही.
मनसेला आम्हाला राज साहेबांची, अमित साहेबांची शिकवण आहे. कुणी असू द्या, तुम्ही जरी इथं बंदूक आले स्टेनगनवाले, आम्ही जिथं अन्याय तिथं लात मारायला येणारच.
तुमचा सगळा स्टाफ आहे ना या कल्याण समाज कल्याण विभागाचा, तुम्ही इकडे एक दिवस येऊन राहा, ट्रीप म्हणून राहा.
आणि साहेब हा मी तर मी माझं माझं आव्हान आहे विद्यार्थ्यांना, माझं माझं आव्हान आहे विद्यार्थ्यांना,
तुम्ही राहू शकता का बघा. तुम्ही इथलं विद्यार्थ्यांना इथल्या पाणी पाण्याचे पाणी आणा, घेतलं इथलं पाणी भरून आणा. देऊन द्या साहेबांना बघून दे, त्या जरा यांना जरा दाखवा.
माझं आव्हान आहे विद्यार्थ्यांना, समोरचा महापौर बंगला तीन वर्ष आले महापौर नाहीये, त्या बंगल्यात ही सगळी पोरं राहू शकतात. देणार का तुम्ही खोलून बंगला?
आम्हाला द्या द्या
करा हे चांगलं चकाचक महापौर बंगल्यात पोरांना राहू द्या. आपल्या शुल्कात तो बंगला उभारलेला आहे, तीन वर्ष प्रशासक आहे ना, कोण राहते का त्या बंगल्यात? या इथली अवस्था बघा, आणि आम्हाला तुम्ही महापौर बंगल्यात फिरायला नाही, ते एकदम चकाचक.
आम्हाला द्या.
आणि इथं साडेतीनशे मुलं आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नावाने हॉस्टेल आहे, याची तरी लाज बाळगा. माग माग बायोगॅस बिल्डिंगला लागून बायोगॅस, माग कचऱ्याचा डम्पिंग ग्राउंड.
तुमच्या प्रत्येक ऑफिसला एक एक कोटी रुपये खर्च करतो आपण.
साहेब मी टेरेसवरनं फोटो काढले, तुम्ही आता माझ्याबरोबर चला, कचरा कचरा ते टाक्या त्यांनी पलटी केल्यात आणि त्या टाकीच्या वरती सगळे डेंग्यूचे डास झालेले आहेत.
हा
मी वरनं बघितलेत, पूर्ण पाणी साचलेले.
पूर्ण पाणी साचलेलं त्याच्यामध्ये.
साहेब, याच लाईनीमध्ये सगळी महानगरपालिकेची प्रॉपर्टी आहे.
साहेब मला सांगा, हा वेदांत सोनवणे एकुलता एक पोरग मॉडर्न कॉलेजला सेकंड इयरला होता.
मामाराव दाते रुग्णालय चालू, नवीन काम चालू आहे.
हा सिद्धांत खैरे हा सिंहगड इंजिनिअरिंगला सेकंड इयरला होता. आई बापांनी काय म्हणून टाकलं असेल हो यांना?
एकुलते एक आहे साहेब.
हा काय सांगा ना मला, काय म्हणून टाकलं असेल की बाबा माझं पोरग अजून दोन वर्षांनी हाताला लागेल, नोकरीला लागेल, आणि तुमच्या ह्या चुकीमुळे माणूस जातोय. एक डेंगूनी. साहेब मी तुम्हाला फोन केला, ते म्हणले डेंगूनी नाही. मी रात्री तीन वाजता फोन उचललाय. मला रात्री आपल्या हॉस्टेल मला तीन वाजता रात्री फोन आला, मी फोन उचललाय.
मला आल्यानंतर या मुलाने सांगितलं.
मी तीन वाजता म्हटलो की हे चुकीचं झालेलं आहे, की त्यांना काय मदत लागते तर आपण करू. माझे हे शब्द होते. सिद्धार्थ खैरे जर याला उलटी झाली, थोडा आजारी पडला, त्याला तो इथनं कल्याणला गेला, तरी आपल्याला कुणाला खबर नाही तो वारलाय. आहे का तुम्हाला माहिती होतं का?
सिद्धांची खबर होती का तुम्हाला? ते पण लपवण्यात ते पण लपवण्यात आलं. अहो आता माझे माझं तुम्हाला विद्यार्थ्यांना आव्हान आहे.
साहेब, हा इंजिनिअरिंग करून सुद्धा आहे ना, आई वडील रस्ते
आता साहेब माझं ऐका साहेब, माझं आव्हान आहे, आता तुम्ही सगळ्या ह्या यांचं मेडिकल चेकअप करा साहेब. बघा दोन विद्यार्थ्यांनी जीव गमावलाय, ह्याच्यातला अजून एकही विद्यार्थी घेऊन, आणि तुम्ही ते बघू नका त्याचा आता प्रवेश आहे नाही, आतापर्यंत राहत होते विद्यार्थी, मग आता आम्ही आंदोलन केल्यानंतर तुम्ही त्यांचे I card check करा, म्हणजे विद्यार्थी आमच्या अंगावर यायला का की यांच्यामुळे आमची आमची राहायची व्यवस्था गेली.
हा, आता आता बाहेर आहे ना, तुमच्या कधी I card check करत का बाहेर गेट वरती? आज आज सगळ्यांनी चेक करत होते ना. हा? काय म्हणजे प्रशासनाला जाग म्हणजे आम्ही केल्यानंतर येणार का तुम्हाला?
साहेब हे चुकीचं आहे. बघा हे आपले पुणे आपल्या साहेब हे आपल्या भारताचं भविष्य आहे.
सगळं माहिती असतं, हे मुद्दाम करतात सगळ्या
एकही विद्यार्थ्याला ह्याच्या पुढं काही झालं तर ह्याची सर्वस्वी जबाबदारी पुणे महानगरपालिकेची आहे. मी सोमवारी आयुक्तांचे नाही तर मी आता सांगा, मी आता आयुक्त साहेबांच्या बंगल्यावर जाऊन बसेल. आपण बंगल्यावर जाऊ, बंगल्यावर जाऊ आणि आयुक्त साहेबांच्या बंगल्यावर सांगू की हे साहेब दोन जणांचा मृत्यू तुमच्यामुळे झालाय,
जाऊ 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 भाऊ. नाही नाही भाऊ, नाही,
साहेब, यांचं लगेच
तुम्ही शानमध्ये बंगल्यात राहताय.
जोधपूर जोधपुराचं काम होणार नाही
मेडिकल चेकिंग लगेच
हा
तोपर्यंत महापौर बंगला वापरायचं
झालं पाहिजे, मेडिकल चेकिंग झालं पाहिजे साहेब.
यांचं मेडिकल, अहो साहेब ज्या रूम मध्ये आहे ना, आता माझी तर विनंती आहे की आपण वर जाऊ. चला चला
समाज
आपण वर जाऊ रूम बघायला, आपण रूम बघायला जाऊ.
चला वरती चला.
काय करूया?
नाही साहेब ऐका, तुम्ही रूम खरंच बघून घ्या.
ऐकून घ्या, कशाला जे आहे ते दाखवा ना.
माझं ऐका, तुम्ही खालचाच मजला बघा साहेब, खालचाच मजला बघा, तुमची लोक बॉडीगार्ड पाठवू वर.
नाही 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 मी मी सगळ्या नाही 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 सगळ्या
तुम्ही वर चालू नका, सगळे चालू नका, तुम्ही एक माणसं बघा, मुलांची अवस्था बघा साहेब.
हा चला साहेब, चला माही
तुम्ही याची जबाबदारी तरी स्वीकारताय की नाही साहेब?
तुम्ही तुमच्या
चला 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 चला
चला चला चला.
चला.
महानगरपालिकेच्या प्रशासनाचा
Maharashtra निर्माण विद्यार्थी
साहेब ही टाकी, टाकीचा तुम्हाला जर व्हिडिओ दाखवला ना, आणि त्याच टाकीचं पाणी पोरं येते.
नाही, हे दाखवलं आहे.
चला या साहेब, या साहेब.
झाकण उघडे टाकीचे, टाकीचे झाकण उघडे, पावसाचं पाणी पडतंय आणि
साहेब, ते फक्त तू कूल करतो, पाणी गार.
हा हे आणि सगळ्यात तुम्हाला सांगतो डेंजर धोकादायक म्हणजे बघा, हे लाईटीचे वायरी आहेत ना, या सगळ्यात पाणी भिजलेलं आहे. हा बघा, हे वायरिंग बघा, हा पाणी गळतंय त्याच्यामध्ये.
पाणी गळतंय त्याच्यामध्ये.
इथं फायर फायर एक्सटिंग्विशर नाही आहे का? फायर
कोणती बिल्डिंग आहे, फायर नाही काय
फायर फायर एक्सटिंग्विशर नाही इथं. या जरा जरा मला आता साहेब इथं बघा, हे पाणी किती दिवसापासून गळतंय, हे अवस्था. इथं बाथरूम बघा, या साहेब बाथरूम बघू आपण. बाथरूम आज तरी चकाचक चकाचक केलं तरी दाखवतो तुम्हाला. या साहेब, बघा साहेब, साहेब हे बघा, हे अशी बाथरूम. हा हे बघा, इकडे बघा साहेब, हे काय बघा, हे काय, हे अशी बाथरूम साहेब.
साहेब इथं बघा ना, हे.
सफाई कर्मचारी एकच आहे म्हणतो तुमच्याकडे.
हा
हे मुलांना साडेतीनशे मुलांमध्ये वापरायचं
हा साडेतीनशे मुलांनी हे अशी बाथरूम साहेब, हे असं अशी परिस्थिती भयानक. हा
स्वतः लक्झरी ऑफिस मध्ये बसायचं.
वरती झालं साहेब, फायर एक्सटिंग्विशर पण नाही. आग लागली तर ही मुलं आहे ना बाहेर यायला रस्ता नाही.
एकच कर्मचारी ऑफिस सफाईला.
ना साहेब, घुशी लागल्यात घुशी, हो का?
हा एकच आहे.
एकाच्या नावाने हजारांचे पैसे काढतात.
सगळं घुशी लागल्यात घुशी इथं.
हो, इथे सगळे अंध लोक राहतात तरी सुद्धा अंध लोकांचे रूम आहे तिथं.
हा
बघ
कशा पद्धतीने राहणार ते? वास बघा फक्त काय आहे.
विचारे, ए तुम्हाला वास कसा येतोय रे इथं? येतोय ना वास? अशाच दमट वातावरणात राहता तुम्ही.
लोक
आणि मच्छरचं काय तुमच्याकडे आहे काय कॉईल will?
साहेब
ए ते कॉईल आणली का गुड नाईट आपली? शामे दे दे ना आण.
हा, आणि
ते बघितलं का साहेब? हे बघा ढेकणं बघा. हा, ही अंध विद्यार्थी इथं राहतात, ते त्यांना ढेकून दिसणार पण नाही.
नाही हो साहेब,
कसं पकडायचं साहेब, कशी अवस्था आहे लोकांची. हा किती ढेकणं आहेत साहेब ह्याच्यामध्ये.
साहेब हे लय आहे.
नाही राहू शकत.
हा
हा साहेब हे अवस्था साहेब, हे अंध विद्यार्थी आहेत राव, थोडी तरी थोडीशी दया माय आहे का नाही?
यांच्या
आमच्या डोळ्यात पाणी यायला लागले.
कोंडलं गेलं पाहिजे
यांच्या
हा
वर.
परिस्थितीचा यांच्या
साहेब, साहेब एक दिवस तुम्ही ना दोन तास ह्या रूम मध्ये राहून दाखवा, दोन तास ह्या रूम मध्ये राहून दाखवा ह्या अंध विद्यार्थ्यांबरोबर.
नाही नाही त्यांच्या सगळ्या
हे बघा ना, बघा सगळ्या जळमट्या जाळमट्या झाल्या इथं.
एवढा अन्याय. हा
हे भिंती बघा इकडच्या, तुम्ही शेजारी महामारा जाते लोक मुद्रण आलेला दहा दहा पंधरा पंधरा कोटी खर्च करून नवीन बांधताय.
हे बघा, अरे स्वामी विवेकानंदाचा फोटो लावलाय, अंध असून ते मानते आणि तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला नाव देऊन तुम्ही अशी वाईट अवस्था हॉस्टेलची केलेली आहे.
आणि हे
साहेब हे साहेब हे किती भयानक आहे.
सगळ्या गोष्टी बघा अशा कशा पण अशा लागतात.
या फरशा बघा,
याचा कापल्या बिपल्या जर तर
हा
हा त्यांना दिसत पण नाही.
त्यांना दिसत बी नाही. त्यांना नाही काय.
हे बाहेर थांबा बाकीच्यांनी रे.
पण नाही.
हे फिल्टर.
कोविड वाल्यांसाठी केली का?
हा
आपण बंद करून आपण काढून टाकलेला आहे, बंद केलेला आहे.
हा साहेब इथं बरं मला सांगा, आग हे मागे थांब तू, थांब जा, नाही तर वरती जा. मला सांगा साहेब, या मजल्यावर जर या मजल्यावर जर आग लागली तर आपल्याकडे काय यंत्रणा आहे सांगा मला. इथं हॉस्टेलची मुलं आहेत, आपल्याकडे नॅशनल कोड लागू आहे का नाहीये अग्निशामकचा, आहे का नाहीये? मग ते असताना जर आपण आपले विद्यार्थी अग्निशामक आग लागली तर आपण वाचू शकत नाही, मग बाकीच्या काय चेक करता तुम्ही? मग एकही फायर एक्सटिंग्विशर जे होते मी काढून फेकले. दोन हजार तेवीस ला एक्सपायरी झालेले फायर एक्सटिंग्विशर लावलेले होते आणि तुमचा रेक्टर म्हणतो की मी काल लावले. याचा अर्थ काय झाला की आम्ही त्याला म्हटलो
आता पडलं, आता पडलं.
काल रात्री पडले.
हा, आणि तो एक्सटिंग्विशर आहे ना, फायर एक्सटिंग्विशर, त्याला म्हटलं हे चा- बंद आहे, म्हणजे वॉरंटी गेलेली, म्हटलं चालवून दाखव, तर त्याला ते पण चालवता येईना.
आपण आहे ना, ऐका ना
म्हणजे तुम्ही हे सुरक्षा रक्षक, बॉडीगार्ड, हे आग लागल्यावर हे पहिली पळून जातील साहेब. आणि इथं अंध विद्यार्थी, हे विद्यार्थी मरतील. मला सांगा, आउटगेट एकच आहे, साडेतीनशे विद्यार्थ्यांची घटना होऊ शकते. नंतर सगळे नेते येतील, श- श- आपले उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा येतील, मा- माजी महापौर येतील, खासदार येतील, श्रद्धांजली व्हायला आधी काय नियोजन नको का इथं?
हो चला
चला वर.
आपण आहे ना,
हो साहेब, हे बघा साहेब, ही परिस्थिती आहे. हा
आपण आयुक्त आयुक्ताच्या कारखान्याच्या आयुक्ताच्या घराच्या बाहेर आपण जाऊन होतो कसं?
हा या इथं या सर. बघा,
ते साहेब जर झोपेत जर कपाट एखाद्याच्या अंगावर पडलं
हे हात नका लावू, आपल्या अंगावर पडेल साहेब. हे हात नको लावू, केतन आपल्या अंगावर पडेल.
पडल ते.
या काय खेळावर राहिले म्हणजे विद्यार्थ्यांच्या किती जीवाशी खेळ आहे साहेब.
काय तुम्ही शिक्षणाच्या बाहेर मध्ये काम बघताय?
हा काय किती आता इथनं पाणी पडतंय, ही खिडकी उघडी, इथं मागे तो सगळा कचरा, इथं डेंग्यूचे मच्छर होणार नाही तर काय? हा बघा ना तुम्ही साहेब, एक तास इथे हळूहळू साहेब.
काम.
हो साहेब बघा नाही भाऊ, या सगळ्या अधिकाऱ्यांना ना दोनदा तिथं कोंडलं गेलं पाहिजे.
नाही नाही
नाही, जाऊ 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 ना, थांब, येऊ दे ना, जाऊ आपण
आता कोण
साहेब. चला चला वरती. वरनं आपल्याला कचरा कुंडी बघायची कशी दिसती.
साहेबांना वरती
हा या एक मजला चढतील साहेब आपण. हा बघा, ही अशी परिस्थिती. हा हो साहेब, हे बघा, हा
हे प्लॅस्टर प्लॅस्टर पडले साहेब, प्लॅस्टर सगळं लिकेज ओल आहे, सगळी ओल सगळी ओल आहे साहेब, सगळी ओल.
सगळी ओले, सगळी ओले सर. एक दिवशी आहे ना ही बिल्डिंग आहे ना, माझी तर अजून विनंती आहे, उद्या सगळी महापौर बंगल्यात शिफ्ट करा आणि ही बिल्डिंग परत पाडून बांधा. आमचं पण इलेक्शन महानगरपालिकेत तुम्ही तीन वर्ष घेतलेले, अजून दोन वर्ष पुढे राहू दे.
दोन वर्ष पुन्हा
नळ लिकेज असतात, पण पाणी पाणी पूर्ण वाया जाते, त्यामुळे पाणी जात नाही खाली.
स्लॅब पडलाय साहेब, हा, झाडाची मुळं आतमध्ये शिरली आहेत सगळी. हा
चला ए वरती जायचं, त्या सिद्धांच्या रूमला जायचं.
त्याची रूम
साहेबांनी म्हणजे साहेबांना हे त्यामुळे पहिल्यांदा सर ही लिफ्ट चालू असती तर त्याचा उपयोग तुम्हाला पण झाला असता ना. हम्म ही लिफ्टची अवस्था बघायची का? या लिफ्ट कुठे? हा
तिकडे ही जुनी आहे.
हा हे काय पण ठेवलं साहेब? रूम कुठली ही आहे ना? हा हो, हे शेजारची बिल्डिंग.
ऐका ना, नाही, कोणतंच चालत नाही.
नुसतं नावाला ठेवलं साहेब, बिल काढले तुम्ही.
साहेब तो एक्सपायरी डेट किती आहे बघा.
तेवीस ला संपलेले.
तो नाही, एक्सपायरी डेट सोळा सात चोवीस आहे,
नाही नाही नाही.
हा संपली.
सातवा महिना संपून आता आठवा महिना सुरू झालाय ह्याच्यामध्ये.
ए हा रूम उघडा ना. ए कचर, ए कचर, कचर कुंडी कुठे दिसते इथलं का?
नाही नाही, ते लोक
ते का- चावी मागवा ना, आपण वरूनच पलीकडे जाऊ.
टेरेस.
हा
हा हा.
हे टेरेसची चावी घ्या.
ए
ते टेरेसची चावी कोणाकडे?
नाही नाही, इकडची चावी टेरेस तर उघडे.
गाडवाला बोल गाड गेला गेला आणायला गेला.
गेला घालायला.
त्याची बॅग आहे ना, त्याचं हा त्याचा कप्पा, सर्व कपडे त्याचेच आहेत.
ही तुझी बॅग आहे का? हे
हे त्याचेच कपडे.
आणि याची पुस्तक आहे,
सगळेच कपडे आहेत. साहेब बघा एवढा
नोट्स वगैरे सर्व त्याच्यात आहे. हे बनेल त्याचीच आहे.
काढू नको, काढू नको, काढू
काढू नको, तसं राहू दे.
साहेब बघा, एवढ्या अपेक्षेने सिद्धांत खैरे एफ ई दोन हजार तेवीस चोवीस काय अपेक्षेने आणि ए डिव्हिजन मधलं पोरग आहे, म्हणजे बेसिक इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मधलं पोरग आहे साहेब.
डिव्हिजन बॅच ए वन आहे.
हा हा साहेब लय हो.
सिंहगडला.
हा सिंहगड कॉलेजचा विद्यार्थी आर एम डीचा. हम्म इतकं सर साहेब.
पलीकडचं बघूया.
हा साहेब, इंजिनिअरिंगचा पोरगा एक आपण जीव घाला आम्हाला.
भाऊ, आता काय यांच्यासोबत गोडी बोलून काय होणार नाहीये.
गेली इथे ही लिफ्ट आहे.
लिफ्ट आहे.
आता या साहेबांना इतका त्रास होतोय रोज विद्यार्थी आप- म्हणजे सा- जर लिफ्ट चालू असते साहेब तुम्हाला पण सोयीचं झालं असतं ना, विद्यार्थ्यांना पण सोयीचं झालं असतं ना.
पण नीट विद्यार्थ्यांसाठी
हा? एक मिनिट सर, त्यांना येऊ दे. तू जात.
साहेब वास बघा, वास ह्या रूम मध्ये. हा? हो ना?
साहेब ही खिडकी उघडा बघ.
काचा फुटल्या, त्याला कागद लावले त्यांनी, कागद अक्षरशः.
हे खिडकी उघडा. हो मच्छर अजून उडतात बघा साहेब, हो बघा आजच फवारणी केली.
हो मग.
हे इकडनं रे, इकडनं उघड, तिकडनं उघड, हे तिकडनं उघड खिडकी ती.
अरे गायींचा कोण वाडा भारी आहे त्यापेक्षा हो.
हे बघ कोण इथनं कचरा बघ.
बघा वास बघा,
अरे अरे अरे
हो सर इकडे थांबा, कचरकुंडी बघा,
कचरकुंडी बघा.
जनावर बरे.
येते ना
सगळी कचरकुंडी इथं.
फॅन बंद आहे त्यांचा, फॅन चालू नाही.
इकडं.
फॅन बंद आहे,
फॅन बंद आहे इथं.
हे आता तो मेल्यानंतर लावलं, तो एक्सपायर झाला ना त्यानंतर हे पेपर वर लावलेले आहेत.
दोन दिवस झालं फॅन बंद आहे.
ते काच फुटलेला आहे.
काच फुटली त्याला, काच फुटलेली त्याला
काच फुटलेली आहे.
लावून पण काय राहत येणार.
कागद लावलाय.
हो, ऐका ना, त्यांचे ते आधी सगळे बाकीचे अधिकारी पण इथं आले, सगळ्यांनी इथं बोलवा त्यांना,
साहेब
कुठे अधिकारी? कोण आले?
त्यांना सगळ्यांना लॉक करून टाका.
कोण आले अधिकारी?
जोपर्यंत ते पूर्ण डिसिजन देत नाही ना, सगळे त्यांच्यासाठी केलं.
कोण आहे?
झाल्याच्या नंतर ना पेपर लावले ते काचेला.
खूप खूप अधिकारी बाकीचे.
साहेब मला सांगा, हो साहेब
या या साहेब या.
अजून कोणतं
कचरकुंडी आहे, काचा आता कागद चिटकवलेत आज
नाही नाही, हे नाही राव.
हा?
आज
तुम्ही एवढ्या लेवलच्या ह्या गोष्टी हे
हो साहेब बस.
हा भारताचा झेंडा लावलाय साहेब इथं, म्हणजे ते किती भारताबद्दल त्यांना अस्मिता असेल.
करताय.
आणि एका एक विद्यार्थ्याचा जीव गेला साहेब. हा करोडो रुपयाची महानगरपालिका आणि असे हाल करते विद्यार्थ्यांचे.
कोण आहे अधिकारी?
आपला प्रत्येक अधिकारी साहेब कोट कोट दीड दीड कोटी रुपयाचे आपले इंटिरियर आहेत. प्रत्येक छोट्या छोट्या जेई पासून ते बार आपल्या आपल्या दर्जाच्या अधिकारापर्यंत आपण किती खर्च करतोय ना दररोज तुम्ही काढा.
अरे हे भविष्य आहे साहेब उद्याच.
पण आपलं दायित्व आहे की नाही?
हा Maharashtra त, Maharashtra नंतर देशाचं भविष्य आहे.
आपण गरीबातले होतकरू तरुण जे आणि बरं असं नाही, तुम्ही बघितलं खाली एक फर्ग्युसनचा स्टुडंट आहे, एक इंजिनिअरिंग स्टुडंट आहे, सगळे टॉपच्या कॉलेजेसमध्ये
अरे इथं ए, तू कुठला विद्यार्थी आहे?
मी बी
बीएचा आहे विद्यार्थी.
तो विद्यार्थी आता जो गेला ना त्याचाच रूम पार्टनर आहे.
हा माहिती आहे ना.
सगळे मेरिटचे विद्यार्थी आहेत, चांगले विद्यार्थी इथं आपण घेतो. तुम्हाला आहे खरंच म्हणजे आपलं दायित्व नाहीच आहे का पालिकेचं?
साहेब परिचय तुमचा.
साडे दहा दहा हजार कोटी बजेट म्हणजे आपलं ह्या लोकांना नाहीच आहे का?
एक मिनिट, एक मिनिट, तुमचा काय परिचय साहेब?
काय अरे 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 अरे
तुम्ही म्हणता काय रे?
कोणतरी आजारी पडला, तो बी गावाला गेला.
ऐका ना रे, ये- नाही, नाही.
हा जाऊ दे, याला बाहेर जाऊ दे.
इथं राहायचं.
ए, ऐक ऐक, ए धरे, त्यांना जाऊ दे, त्यांना जाऊ दे, जाऊ दे.
मी माझं रोज सांगतो तुम्हाला. आम्ही शांत आहे आता.
नाही नाही हो, तिथे राहणारा पण पोरगा डेंग्यूने आजारी आहे, ऍडमिट आहे तो.
त्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे, जा जा. हा हो साहेब, हा आता ऍडमिट आहे कर्जतला.
साहेब, त्याचा दुसरा मुलगा हा हा इथला इथला विद्यार्थी एक्सपायर झाला.
त्याची वाट बघता काय आता?
हा विद्यार्थी इथला डेंग्यूने आता कर्जतला ऍडमिट येतो. त्याची काय आपण सुविधा करणार?
कशाची काय?
हा.
त्याची विचारपूस झाली का, काय झालंय ते?
चला.
काय
आहे यावर्षी आपण करून घेतलेला आहे तो निधी, त्याच्यातनं ही सगळी कामं केली जातील. दुसरी गोष्ट, या ठिकाणची स्वच्छता आहे तर या एक सेपरेट एस आय त्याच्यासाठी नेमलेला आहे, त्याच्याकडनं रोज रिपोर्ट आमचे रेक्टर घेतील. मुलांनाही मगाशी मी सांगितलेलं आहे, कोणी आजारी पडलं, साधा ताप आला तरी तुम्ही रेक्टरकडे लगेच त्याची नोंद करायची आणि रेक्टर त्याच्यावर मॉनिटरिंग करणार आहे की तू डॉक्टरकडे गेला होतास का, अमराळी दवाखाना सांगितलं आणि कमला नेहरू हॉस्पिटल पण आपलं सांगितलेलं आहे. पण हे विषय झालेले आहेत. दुसरी गोष्ट, रॅम्पचा जो कचरा तुम्ही दाखवला पत्र्याच्या अलीकडं, माझी सगळ्या मुलांना विनंती आहे, आपण जो कचरा बघितलेला आहे रॅम्पवरचा, पलीकडचा मी मान्य करतो, ते टाक्या वगैरे मी त्यांच्याकडनं साफ करून घेतो, पण आपण आपण सुद्धा आहे ना खिडकीतनं बाहेर कचरा टाकू नका. ऐक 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 ऐक
बरं ऐका ऐका त्यांचं ऐका. साहेबांच्या भावना व्यक्त होऊ द्या आणि साहेब उपायुक्त आहेत तुमच्या.
मी मी म्हणत नाही तू टाकला किंवा, पण तो तिथं आहे, कसा आला मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, तुला काय माहिती नाही, बरोबर?
हा.
तर त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती काय की तुम्ही खिडकीतनं कचरा टाकू नका. बाथरूम आपण जे आहे ना ती चोकअप जी का होत आहेत तर त्या बाथरूमचं चोकअपचं कारण आम्ही शोधलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये ब्रश, त्याच्यानंतर बाटल्यांची पुस्तकं, हे सगळं ऐक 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 ना, ते करू नका, करू नका, मी सांगतोय मुलांना ब्लेम नाहीये.
साहेब हा विषय मला साहेब आता मूळ मूळ साहेब मला हा ते साहेब
थोडक्यात काय आहे, त्यांच्याकडे
हो साहेब, हा विद्यार्थ्यांचा विषय नाही.
तर आपण अरे करू नका, करू नका हे पण नाही सांगायचं.
ए, विचार एक मिनिट, नाही नाही, ते तुम्ही नंतर सांगा, तुम्ही आता हे सांगा.
काय चोकअप झालेलं आहे, त्याच्यानंतर ज्या काय अस्वच्छता आहे तर त्याच्यासाठी सेपरेट स्टाफ लावून सेपरेट आमचं बजेट आहे ते वापरून आवश्यक ती सगळी कामं आम्ही वीस ते पंचवीस दिवसात सगळी पूर्ण करू.
सर, प्रश्न असा आहे की अ, या ठिकाणी शेजारी डम्पिंग ग्राउंड आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा वास येतो, मच्छर आहेत. मात्र हे जे बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांच्या नावाने हे जे वसतिगृह आहे समाज कल्याण विभागाचं पुणे महानगरपालिकेचं, याची अवस्था जी आहे ती अतिशय बिकट आहे. काही रूम मध्ये अ, काही रूम मध्ये जे आहेत फरशा फुटलेल्या आहेत, ढेकणं मोठ्या प्रमाणामध्ये आहे, वास घाणेरडा येतोय, कोणत्याही प्रकारे स्वच्छतेची काळजी याच्यामध्ये घेतली जात नाही. या हॉस्टेलमध्ये एक समाज कल्याणचे उपायुक्त म्हणून तुमची काय खबरदारी असणार आहे? दोन विद्यार्थ्यांचे जीव गेलेले.
या सगळ्या ज्या काय या सगळ्याची आम्ही दखल घेतलेली आहे. ही सगळी जी कामं आहेत ते आम्ही वीस ते पंचवीस दिवसामध्ये पूर्ण करणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी ज्या मेजर दुरुस्त्या आहेत तर त्या सुद्धा पूर्ण करणार आहोत आणि लिकेजचं जे कारण आहे ते शोधून काढून आम्ही ते करणार आहोत. दुसरी गोष्ट, जे काय खाली चोकअप झालेलं आहे किंवा घूस लागलेली आहे तर त्या वॉर्ड ऑफिसच्या माध्यमातून केल्या जातील.
पण ज्या दोन विद्यार्थ्यांचा जीव गेलेला आहे या सगळ्या या विषयामध्ये, त्यांच्या संदर्भामध्ये तुमची काय भूमिका असणार आहे? कारण का त्यांच्या घरच्यांना काय आर्थिक किंवा इतर काही गोष्टी तुम्ही करणार आहात का?
मला वरिष्ठांच्या मला वरिष्ठांच्या निदर्शनास बाब आणून द्यावी लागेल.
आणि याला याला जोडून असा एक प्रश्न आहे, याला दोन प्रश्न आहे. विद्यार्थी आजारी झाले, म्हणजे एकाला डेंग्यू एकाला कावीळ झाली, त्यांनी इथून बाहेर जाताना किंवा ते आजारी आहेत असं रेक्टरला कळवलं होतं का? रेक्टरनी सांगितलं
नाही,
असं आहे.
त्यांच्या त्यांच्या नातेवाईकने केला. हा सुद्धा मुलगा हा मुलगा शनिवारी त्याच्या तीन दिवस आधी
विद्यार्थी कळवलं होतं का?
नाही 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 जेव्हा नाही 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 एक मिनिट एक मिनिट नाही नाही एक मिनिट ऐका.
रेक्टर रेक्टर साहेबांना पुढे गेला, रेक्टर साहेबांना पुढे गेला, पुढे गेला.
साहेब हा साहेब हा विद्यार्थी त्याला ऍडमिट करायला होता.
अरे बाबा,
हा
जेव्हा ऍडमिट होताना ऍडमिटच्या वेळेस आम्हीच आमचा माणूस साडेतीन ला कळाल्यानंतर पाच वाजता आमचाच माणूस त्याच्यावरकडे गेला होता.
सर, हॉस्टेलचा कोणीतरी त्यांच्या घरी
जेव्हा कळायच्या तुम्ही लक्षात घ्या,
साहेब एक मिनिट दादा ऐका.
त्याची डेड बॉडी घरी नेताना कोणीतरी म्हणजे महानगरपालिकेचं कोणतरी त्यांना मदत करायला आलं पाहिजे होतं, ही माझी अपेक्षा होती. कारण सगळी कंडिशन बघितली सर, त्याच्या अक्षरशः नाकात तोंडात नळ्या टाकल्या होत्या. मला सर, मी आतापर्यंत माझ्या फॅमिलीमध्ये कधीच कोणाची एवढी कंडिशन बेकार बघितली नाही.
दुःखात मी पण सहभागी आहे, तो विषय नाही.
हा विषय दुःखात सहभागी तुम्ही आम्ही आल्यानंतर तुम्ही श्रद्धांजली वाहताय.
आणि सर त्याचे.
खरं तर ही श्रद्धांजली आधी
पद्धतीने एकाचा मृत्यू डेंग्यूने आणि एकाचा मृत्यू कावीळ झाल्याने झाला.
कावीळ.
याच्यामध्ये कुठेतरी शेजारी डम्पिंग ग्राउंड आहे आणि ह्या वसतिगृहाच्या मध्ये सोय सुविधा व्यवस्थित नाहीये असा आरोप जो होतोय, ह्या आरोपाच्या संदर्भामध्ये काय खुलासा कराल? त्या दोन्ही विद्यार्थ्यांचा जो जीव गेलेला आहे याच्यामध्ये कुठेतरी महानगरपालिका प्रशासन सुद्धा जबाबदारी घेता घेणार आहे का नाही?
सोयी सुविधा मगाशीच मी आता परत दुसऱ्या वेळेला सांगतो की सोयी सुविधा या पूर्ण सगळ्या केल्या जातील. डम्पिंग ग्राउंड जे आहे ते डम्पिंग ग्राउंड अनेक वर्षापासून तिथे आहे. डम्पिंग ग्राउंडच्या लोकांना सुद्धा सांगितलं जाईल की तुम्ही मॅक्सिमम स्वच्छता ठेवा. त्याच्यानंतर ज्या काय पलीकडच्या टाक्यांवर जे काय पाणी वगैरे आहे तर ते सुद्धा साफ करायला इमिजिएट घनकचरा व्यवस्थापनला सांगितलं जाईल.
नाही, तुम्ही करण्यात करण्यात येईल असं सांगताय, मात्र करण्यापूर्वी त्या दोघांचे
म्हणजे एकंदर
सांगितलं जाईल.
जीव.
तुमचं काही निवेदन असेल तर मला प्लीज दिलं तर
अजून एक अजून एक प्रश्न आहे, जे आपण बॅनर जे पोस्टर लावलेले आहेत, आपण जे पोस्टर लावले आहेत.
साहेब निवेदनाची हो साहेब, आम्ही आम्ही कुठलंही निवेदन आणलेलं नाहीये.
साहेब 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 हॉस्टेलमध्ये साहेब साहेब शेवटचा प्रश्न, साहेब शेवटचा प्रश्न,
साहेब एक मिनिट साहेब,
प्रश्न थांबा थांबा, शेवटचा प्रश्न.
या या मुलं आता पन्नास एकच मिनिट, पन्नास वर्षाची.
चौरा एकोणीसशे चौऱ्याहत्तरची ही बिल्डिंग आहे, पन्नास वर्ष या बिल्डिंग झालेली आहे. तुमचं स्ट्रक्चर आता वरती आपण गेलो तर वडाला तो प्लास्टर पडलेलं होतं. उद्याला या कुठलीही घटना घडू शकते. तर हे जे विद्यार्थी तुमच्या भरोश्यावर आहेत यांचं तत्काळ कुठेतरी स्थलांतर करून वाटलंच माझी तर विनंती आहे, महापौर पुण्याला नाहीये, महापौर बंगला ह्या पोरांना सोयी सोयी सुविधेसाठी जावा आणि इथे हे सगळं रिपेअरिंग करा, नंतर पोरांना इकडे ठेवा, ही आमची विनंती आहे.
मगाशी मगाशी तुम्ही सांगितलं तसं तुम्हाला निवेदन जे आहे सोमवारी सकाळी दिलं तरी चालेल.
निवेदन साहेब हेच केलं मी सांगायचं. हा.
ज्या पद्धतीने आपण, ऐका ना, ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने आपण नोटीस लावलेली आहे.
नाही नाही, ऐका.